या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जोतिबा डोंगरावर चैत्र आणि श्रावणषष्ठी यात्रेसाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातून लाखो भाविक डोंगरावर दर्शनाला येतात. डोंगरावर येणारे भाविक आणि दुकानदार सर्रास प्लास्टिकचा वापर करतात. यात्रेच्या काळात भाविकांसाठी विविध संघटनांच्या वतीनं महाप्रसाद, चहा, पाणी, नाश्त्याची सोय करण्यात येते. विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारण्यात येतात. यावेळी सर्वजण सर्रास प्लास्टिकचा वापर करतात. त्यामुळे डोंगरावर मोठ्या प्रमाणावर कचरा आणि डोंगरावरील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. डोंगरावर प्लास्टिकचा वापर कायमस्वरूपी बंद करण्यासाठी प्रशासनानं भरारी आणि जप्ती पथक स्थापन केलं आहे. पन्हाळा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर म्हणाले की, जोतिबा डोंगर प्लास्टिक मुक्त करणं हीच खरी ज्योतिबाची भक्ती असून जोतिबा डोंगर प्लास्टिक बंदीसाठी उचललेलं हे पहिलं पाऊल आहे. या भरारी आणि जप्ती पथकामध्ये ग्रामस्थ, पुजारी, व्यापारी, दुकानदार, पोलीस, महसूल, ग्रामपंचायत, सामाजिक, राजकीय कार्यकर्ते यांचा समावेश आहे. यावेळी नायब तहसीलदार संजय वळवी, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक आर आर पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी शैलेंद्र गायकवाड, वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार गोरे, अन्न प्रशासन विभागाचे विजय पाचपुते, प्रशासक अभिजित गावडे, तलाठी मोनाली चव्हाण, सहाय्यक गटविकास अधिकारी शिवाजीराव पवार, ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगन यासह प्लास्टिक बंदी भरारी आणि जप्ती पथकाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पुजारी उपस्थित होते.